ऊर्जामंत्री नितीन राऊत यांचे नाव विधानसभा अध्यक्ष पदासाठी सुरू असताना जर असे झाले तर ऊर्जामंत्री हे पद खाली पडू शकते आणि त्या जागी ऊर्जामंत्री पदासाठी नाना पटोले यांचे नाव चर्चेत आहे. याबद्दल विचारल्यावर नाना पटोले यांनी स्पष्टीकरण दिलंय की ऊर्जामंत्रीमध्ये मला रस नाही, याबाबतीत हायकमांड निर्णय घेतील. परिस्थिती जरी निर्माण झाली तरी ऊर्जामंत्री नको. तर गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील, पवार आणि पोलिसांवर आरोप केले होते की यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. यावरही नाना पटोले यांनी म्हटले की वाचाळ वीरांच्या बाबतीत न बोललेलं बरं. एक प्रकारे पडळकर यांना टोला लगावलाय. शिवसेना आमदार चंद्रकांत पाटील यांनीही खडसेकडून जीवाला धोका असल्याचे आरोप केले होते. त्यावरही पटोले म्हणाले की ते अपक्ष आमदार असून त्यांच्याबद्दल मला माहिती नाही. माजी नगर अध्यक्ष शैलेंद्र पाटील यांच्या SHEGAON येथे त्यांनी भेट दिली असता या प्रतिक्रिया दिल्या. महेंद्र मिश्रा, Vidarbha न्यूज, SHEGAON.